देशातील गर्दीच्या ठिकाणांपैकीच एक म्हणजे मुंबई. रात्रीही मुंबई जागीच असते. अशी दिवस रात्र जागी असणाऱ्या मुंबईत 9 डिसेंबरला भयानक अपघाताची घटना घडली. भरधाव वेगात जाणाऱ्या बेस्टच्या बसने तब्बल 30हून अधिक जणांना उडवलं. अनेक वाहनांना टक्कर देत ही बस इमारतीच्या भिंतीला धडकली आणि थांबली. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. मुंबईच्या कुर्ला परिसरात सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास भयानक अपघाताची घटना घडली. नेहमीप्रमाणेच या परिसरात माणसांची लगबग सुरू होती. यावेळेस अचानक भरधाव वेगाने आलेल्या बेस्टच्या बसने समोर आलेल्या प्रत्येक व्यक्ती वाहनाला आपले लक्ष्य केले. या अभियांत्रिक झालेल्या बसमुळे तब्बल 30हून अधिक माणसांना चिरडले. यात 4 जणांचा नाहक बळी गेला तर 25 पेक्षा अधिक लोक जखमी झाले. यातील काहींची प्रकृतीही गंभीर असल्याचं सांगितलं जातंय. मुळात यात दोष कोणाचा? हल्ली रस्त्यावरून चालणंही इतकं कठीण झालंय का, की वाहन चालवण्याबाबतचे नियम इतके सैल झालेत का, असे सवाल समोर येत आहेत. दरम्यान पोलीस या घटनेचा तपास करतायत. पोलिसांनी या बसच्या चालकालाही ताब्यात घेतलंय. हा अपघात नेमका कशामुळे झाला याचाही तपास घेतला जातोय. पण खरा प्रश्न हा आहे की अपघातामुळे वाढत चाललेला मृतांचा आकडा. गेल्याच आठवड्यात केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी रस्ते अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या आकडेवारीबाबत माहिती दिली. ही माहिती खरंच धक्कादायक आहे. एका वर्षात देशातील 1,68,000 लोकांचे रस्ते अपघातात मृत्यू झाले. एखाद्या दंगलीत अथवा लढाईमध्ये मृत्यू झालेल्यांची ही संख्या नाहीये, तर रस्ते अपघातातील मृत्युमुखी पडलेल्यांची ही संख्या आहे. ही आकडेवारी पाहिल्यानंतर रस्ते अपघात ही किती गंभीर समस्या आहे हे दिसून येते. मुळात आपल्याकडे रस्त्यावर वाहने चालवण्याचे नियम आहेत, मात्र हे नियम वाहन चालवणाऱ्यांना नेहमी जाचक वाटत आले. वाहने चालवण्याबाबत कायदे जरी असले तरी त्या कायद्यातून पळवाटा काढण्याचे मार्गही आपल्या देशात अनेक आहेत. 18 वर्षाखालील मुलामुलींना वाहन चालवण्याची परवानगी नसते, मात्र तरीही सर्रासपणे या वयोगटातील मुलांकडून अनेकदा अपघात होतात. बेदरकारपणे गाडी चालवणे, वाहन चालवताना वेगाचा कोणताही नियम न पाळणे हे सर्रास अनेक अपघाताअंती आपल्याला दिसतं. मात्र हे कुठेतरी थांबायला हवं. वाहन चालवताना कायदे न पाळणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हायलाच हवी, तरच या अपघातातील वाढत्या मृत्यूंच्या संख्येला कुठेतरी आळा बसू शकेल. वाहन चालवतानाचे नियम केवळ कठोर करून उपयोग नाही, तर त्याची अंमलबजावणीही तितक्याच प्रखरतेने व्हायला हवी.